तप करो नर्मदा तटी, नर्मदाच्या काठावरती तपश्चर्या करायला पाहिजे. आता ते सांगायला टाइम नाही. ज्याला तप करायचा असेल त्याने नर्मदाच्या काठावरती जाऊन तप करावं. ज्याला देह टाकायचा असेल त्याने काशीत देह सोडावा. आणि ज्याला कर्म करायचे असेल त्याने गोदावाच्या गोदावरी तीरावर करावा. हे फार महत्वाची गोष्ट. तो तपश्चर्या करायला काय सापडत नव्हतं, पण सात रोजाचं अनुष्ठान ठरले बाबांनी नर्मदेच्या तटावर ओंकेरे ओंकारेश्वरापाशी. आणि बाबा काय करतो, सकाळीच उठून सगळी ओंकार्याचे तिथे जाऊन दर्शन घेऊन मग जपाला बसून दुपाराही जात होतो, संध्याकाळी बी श्री काल जात होतो तिथे. आता का वारंवार ज्योतिर्लिंगाचं दर्शन भेटत आहे का बरं? त्या तपातून उठून जायचं. सहाव्या दिवशी आता हे दोघंही पडले आणि इथे कोणी मग तू पोरग्या आला तो मात्र तो आणायचा, घातले आणायचं, बटाटे आणायचे, टमाटे आणायचे, तेवढाच होता हाताखाली. आम्ही तिघेही कॅन्सल, मी लंगडा, एकाला रक्ताची आगवणी, एक पडला पायानं, म्हणून त्याच्या पण हा बुधवार आम्ही निश्चित मानलाय का कधी जाशील बुधू नेशील कधी नको तो बुधवार. अजून बाया म्हणतात हे बाई माय पूर्वी बुधवार नाही वाटलंय आहे ना. असा हा बुधवार. आणि सहाव्या दिवशी पहा, तू काही आला नाही तो पोरग्याला घासले टाणायला ना, आता टाइम तर चाललाय, संध्याची वेळ तर झाली. मग गेलो तर म्हणलं जातो मी, काय बिघडतो, भला लांब घाट आहे. धडा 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 उतरत गेलो आणि तिथे त्या मॅनेजरना सांगितलं, म्हणे हा फार डो फार कठीण. चार मास्तर आले, दोन गेले त्याचा आणि हे बाजूला झाले, हे आले म्हणे या डोहात कित्येक लोक गेले म्हणे. आता आम्ही दांड, आम्हाला काय करायचं म्हणलं, तो डोन मग असेल डो पाहिलं नाही काय. त्याच डोहात बाबा शंभर अक्षर उच्चरिते आता पाण्याच्या बाहेर, पण पाय नसल्यामुळे शिष्या उभ्या करायचे, त्याचे टंगडे धरायचे, मंत्र झालं का त्याच्या कमराला हात लावून वर. आता त्या दिवशी कुठे कोणी हे यायला सांगितलं, चामस बाबाची तशी झाली.
च्यवन च्यवन च्यवन
च्यवन ऋषी.
हम्म.
मग त्या पायरीला असे बोट लावले आणि तिकडं पाय गेले, घेतलं ओढून, किती लांब गेलो किती पातानी वर आलो, पा किती दक्षता. तो पोऱ्या तिथे पाठ याच्यापाशी त्या धर्मशाळेपाशी त्या चबुतऱ्यावर त्याला पाहिलं, आसाराम काय बाबा, मी खाली गेलो, आता धड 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 पळत आला, उडून मध्ये आला, आसाराम येतो आता. इतका शब्द केला पा मला आठवतो, आसाराम येतो आता. आणि मग ती लागली, हे नागेश्वरा, हे व्यंकटेश्वरा, हे बाबा, हे बाबा, हे बाबा, जवळ आला येतो म्हणतात. खाली हात दिले, दानका ठेवून तर पाडलं की त्याच्याकडे फेकून दिले. मला का पोहत येते
<laughs>
किती महत्वाचा गोष्ट आहे तिची. मग ती त्यानं त्या बायाला ब्राह्मणाला सांगितलं, महाराज तुम्ही फार दक्षतेचे माणूस आहात, तुमच्या अजून काय व्हायचं काय नाही त्याचा पत्ता लागणार नाही, माताने तुम्हाला वर लोटलंय ना काहीतरी करायला. मग नर्मदेचं महत्व घेतलं आम्ही. तिने म्हटलंय माझ्या प्रसरात डोंगरावून घसरून मरेल, पाण्यात बुडून मरेल, ठेस खाऊन मरेल, रोगानं मरेल, त्याला विष्णू लोकाशिवाय
जागा नाही.
इतकं कठीण नर्मदाचं महत्व. नर्मदाचं काय वर्णन.